नमस्कार, Shubhada Vidyalaya YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण महावाचन उत्सव 2024 या अंतर्गत जगातील कुतूहल या पुस्तकासंदर्भातील अभिप्राय या ठिकाणी आपण व्यक्त करणार आहोत. हे पुस्तक भैयासाहेब ओंकार यांनी लिहिलेलं आहे. जगातील कुतूहल हे डॉक्टर भैयासाहेब ओंकार यांनी लिहिलेलं पुस्तक वाचकांना जगाच्या विविध कुतूहलपूर्ण गोष्टींचं ज्ञान देणारं हे एक सुंदर पुस्तक आहे. वाचकांच्या जिज्ञासेला उत्तेजित करणारं सुद्धा हे पुस्तक आहे. पुस्तकात विविध विषयांचा समावेश आहे, जसे की विज्ञान, इतिहास, भूगोल आणि संस्कृत या सर्व विषयांवर लेखकाने अतिशय सोप्या परंतु आकर्षक भाषेत प्रकाश टाकला आहे, ज्यामुळे वाचकांची रुची वाढते. जगातील कुतूहल हे पुस्तक फक्त एक सामान्य माहितीपूर्ण ग्रंथ नाही, तर वाचकांना जगातील कुतूहलपूर्ण माहिती देणारा एक ग्रंथ आहे. अशा प्रकारे जगातील कुतूहल हे पुस्तक फक्त ज्ञान वाढविणारे नाही, तर वाचकांच्या मनात कुतूहल निर्माण करून काहीतरी नवीन शिकण्याची संधी देणारा ग्रंथ आहे. म्हणून हे पुस्तक सर्वांनी आवर्जून वाचायला हवे. धन्यवाद. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण जगातील कुतूहल हे डॉक्टर भैयासाहेब ओंकार यांनी लिहिलेलं पुस्तक आपण या ठिकाणी त्याचा अभिप्राय आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे. आपल्याला हा अभिप्राय नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर पुस्तकांचे अभिप्राय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.